आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं कथालेखन बघणार आहोत. तर आपल्याला कथेचे मुद्दे दिलेले असतात, त्यानुसार आपल्याला कथा पूर्ण करायची असते. तर कशा प्रकारचे कथेचे मुद्दे दिलेले असतात ते बघणार आहोत. पहिला आहे, एका नदीवर अरुंद पूल, दोन्ही बाजूने एकाच वेळी एक एक बोकड येणे, नदी पार करण्यासाठी एकाला मागे जाणे जरुरी असणे, दोघांचे भांडण होणे, पाण्यात पडणे, काही वेळाने दोन बकऱ्या येणे, दोघींनी पूल पार करणे असते, त्यांना एक युक्ती सुचते, एक खाली बसणे, दुसरी अंगावरून निघून जाणे आणि दोन्ही बकऱ्या आपापल्या मार्गाने जाणे. अशा प्रकारचे जे पॉइंट असतात ते तुम्हाला दिलेले असतात आणि त्यानुसार तुम्हाला स्टोरी रायटिंग कंप्लीट करायचं असतं. तर चला स्टोरीला सुरुवात करूया. आता पॅराग्राफ करून लिहायचं आहे. एका नदीवर अरुंद पूल होता किंवा एका नदीवर एक अरुंद पूल होता. तो पूल इतका अरुंद होता की त्या पुलावरून एकाच वेळी एकच व्यक्ती किंवा एकच प्राणी जाऊ शकत होता. अरुंद म्हणजेच काय, तर आखूड असा एक पूल होता. सो त्याच्यावरनं एका वेळी ना एकच व्यक्ती किंवा एकच माणूस किंवा एकच प्राणी जो आहे तो जाऊ शकत होता. एकत्र दोन व्यक्ती विरुद्ध दिशेने पूल पार करू शकत नव्हते. विरुद्ध म्हणजेच काय, अपोजिट साईडने दुसरा व्यक्ती तिथे जाऊ शकत नव्हता. एकदा काय झाले की त्या पुलावरून एक बोकड जात होता आणि एकदा काय झालं तर त्या पुलावरून एक बोकड तो पूल पार करत होता. तेव्हा त्याच पुलावरून विरुद्ध दिशेने एक बोकड आला, म्हणजे एक दुसरा एक बोकड त्याच्या अपोजिट साईडने आला. पूल अरुंद होता, म्हणजे पूल काय होता, शॉर्ट होता. तेव्हा दोघे एकमेकांसमोर येऊन भांडू लागले आणि आता त्या दोघांनी काय केलं तर भांडायला सुरुवात केली की मी अगोदर जाणार, हा बोलतो की मी अगोदर जाणार, परंतु मागे सरायला कोणीही तयार नव्हते, म्हणजे कुणीच मागे सरकत नव्हता. सो दोघांना पण म्हणजे स्वतःची जिद प्रिय होती की नाही तू मागे सर, आणि हा बोलायचं की तू मागे सर, त्यामुळे कोणीच मागे सरकत नव्हतं. शेवटी भांडता भांडता दोघेही नदीत पडले. मग त्या दोघांचं भांडण झालं आणि जो पूल होता तो खूप शॉर्ट होता, त्यामुळे ह्यांची भांडणं होऊन ते दोघं पण काय झाले तर नदीत पडले. सेकंड पॅराग्राफ वरती लिहायचं आहे, थोड्या वेळाने त्याच पुलावर एक बकरी नदी ओलांडत होती. आता पहिल्यांदा काय झालं तर बोकड आले होते, सेकंड टाइमला कोण आलं तर बकरी आली. तेव्हा समोरून विरुद्ध दिशेने आणखी एक बकरी तो पूल ओलांडायला आली. आता सेम जसं बोकडाचं झालं होतं तसंच बकरींचं पण झालं. या साईडून एक बकरी आली आणि ह्या साईडून एक बकरी आली. पहिल्या बकरीने पाहिले की याच पुलावरून समोरून येणाऱ्या बकरीला सुद्धा रस्ता झाला पाहिजे. आता त्या बकरीला समजलं की ह्या पुलावरून मी जशी रस्ता पार करायला जाते तसंच दुसऱ्या बकरीला सुद्धा रस्ता पार करायचा आहे. म्हणून पहिली बकरी दुसऱ्या बकरीला म्हणाली, मी खाली बसते, तू माझ्या अंगावरून निघून जा, म्हणजे दोघींना पूल ओलांडता येईल. अशा प्रकारे दोन्ही बकऱ्यांनी पूल ओलांडला.
मग आता ह्या दोघी भांडत बसल्या का? तर नाही. त्या दोघींनी काय केलं, तर एक बोलते की तू आपण दोघी ॲट ए टाइम तर हा पूल नाही पार करू शकत आहे, सो आपण काय करूया, मी खाली बसते, मी खाली बसली की माझ्या अंगावरून तू उडी मारून पलीकडे जा आणि तुझं झालं की मग मी निघून जाते. अशा प्रकारे दोघींनी समंजसपणे तो पूल पार केला. आता तात्पर्य काय, म्हणजे मोरल ऑफ the story याच्यातून तुम्हाला काय कळलं, तर कोणताही प्रश्न भांडणाने नाही तर बुद्धीच्या सहाय्याने सोडवता येतो. अशा प्रकारे तुम्हाला त्याचं तात्पर्य लिहायचं आहे. मग ह्याचं हेडिंग काय येईल, अ, शहाण्या बकऱ्या किंवा, अ, एक दोन बोकड, अशा प्रकारे तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटेल, सुटेबल वाटेल ते टायटल तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे ही तुम्हाला पॉइंटनुसार स्टोरी कंप्लीट करायची आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.